नमस्कार, मी अमोल शिंगे. PRASARMADHYAMमध्ये आपलं सहर्ष स्वागत. त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था ही भारतातील ग्रामीण प्रशासनाचा कणा आहे, जी गाव, तालुका आणि जिल्हा पातळीवर स्वशासन आणि विकासाची हमी देते. या व्यवस्थेमुळे भारताच्या ग्रामीण क्षेत्रामध्ये पारदर्शक आणि जबाबदार स्वशासनाची प्रचिती येते, जी देशाच्या समावेशक आणि शाश्वत विकासाची अत्यंत महत्त्वाची आहे. लवकरच महाराष्ट्रात ग्रामीण भागातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार आहेत. या निमित्ताने आम्ही त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेचा थोडक्यात आढावा घेणार आहोत. भारतीय लोकशाही ही केवळ संसद आणि विधानसभेपुरती मर्यादित नाही, तर तिची खरी ताकद गाव पातळीवर स्वराज्यात आहे. या स्वराज्याचा मूळ पाया म्हणजेच त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था. सन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये झालेल्या त्र्याहत्तराव्या घटनादुरुस्तीमुळे ही व्यवस्था संविधानिक दर्जा प्राप्त करून आज भारतातील ग्रामीण प्रशासनाचा प्रमुख आधार ठरली आहे. त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था ही केवळ शासनाची यंत्रणा नसून ग्रामीण भारताचे परिवर्तनाचे साधन आहे. गावात रोजगार, शिक्षण, आरोग्य, महिला सक्षमीकरण आणि सामाजिक एकता निर्माण करण्याचा हिचा मोठा वाटा आहे. याच त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेचा आपण आत्तापर्यंतचा प्रवास पाहू. भारतातील त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेची सुरुवात दोन ऑक्टोबर एकोणीसशे एकोणसाठ रोजी महात्मा गांधी जयंतीनिमित्त राजस्थानमधील नागौर जिल्ह्यात देशातील पहिल्या त्रिस्तरीय पंचायतचे उद्घाटन करण्यात आले. सन एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये त्र्याहत्तराव्या आणि चौऱ्याहत्तराव्या घटनादुरुस्तीमुळे पंचायत राज व्यवस्थेला संविधानिक दर्जा प्राप्त झाला. या दुरुस्तीने पंचायती नावाचा एक नवा भाग घटनेत समाविष्ट करण्यात आला आणि यामुळेच या व्यवस्थेला अधिक बळकटी निर्माण झाली. त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेत कोणते स्तर असतात आणि त्यांच्या जबाबदाऱ्या काय असतात ते आपण थोडक्यात पाहू. ग्रामपंचायत हा पंचायत व्यवस्थेचा पहिला आणि शेवटचा स्तर आहे. ग्रामपंचायत गावातील सर्व नागरिकांचे प्रतिनिधित्व करते. गावात पाचशे ते तीन हजार लोकसंख्या असल्यास ग्रामपंचायत स्थापन केली जाते. पंचायत समिती हा मधला स्तर आहे, जो तालुका स्तरावर कार्य करतो. यात अनेक ग्रामपंचायतींचे प्रतिनिधी असतात. समितीचे प्रमुख म्हणजे सभापती आणि प्रशासकीय अधिकारी म्हणून गट विकास अधिकारी कार्यरत असतो. यांचे प्रमुख काम म्हणजे ग्रामपंचायतीच्या योजनांचा समन्वय करणे आणि विकास योजनांची अंमलबजावणी करणे. जिल्हा परिषद हा पंचायत राज व्यवस्थेचा सर्वोच्च स्तर आहे.
जिल्ह्यातील सर्व पंचायत समित्यांचा समावेश या परिषदेतील प्रतिनिधित्व होतो. जिल्हा परिषदेचे प्रमुख म्हणजे अध्यक्ष आणि प्रशासन प्रमुख म्हणजे मुख्य कार्यकारी अधिकारी. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षण, आरोग्य, शेती, पाणी पुरवठा तसेच बांधणी, उद्योग अशा विविध योजनांची आखणी आणि अंमलबजावणी ही यांची जबाबदारी असते. ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्या थेट मंत्रालयापर्यंत पोहोचवण्याचे माध्यम म्हणजे त्रिस्तरीय पंचायत व्यवस्था. तत्कालीन राज्यकर्त्यांनी ग्रामीण भागातील नागरिकांचे जीवन सुखकर बनवण्यासाठी या माध्यमाचा प्रामाणिकपणे वापर केला. ग्रामविकास मंत्रालयाच्या अंतर्गत अनेक समाज उपयोगी योजना ग्रामीण भागापर्यंत पोहोचवल्या. पण अलीकडच्या काही काळात या त्रिस्तरीय पंचायत व्यवस्थेला राज्यकर्त्यांनी राजकीय अड्डाच बनवून टाकल्याचे दिसत आहे. कार्यकर्ते आणि ठेकेदारांची उठाई बसाची सोय म्हणजे जिल्हा परिषद अशी परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे. आमचा आजचा हा भाग आपणाला कसा वाटला ते आम्हाला आपल्या प्रतिक्रिया देऊन नक्की कळवा.